नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो माझ्या eNaukari_Sandhrba या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, ज्या प्रकारे तुम्ही थंबनेलमध्ये ऑलरेडी माहिती बघितली आहे की हा जो व्हिडिओ आहे सार्वजनिक आरोग्य विभागाशी रिलेटेड जी काही त्यांची मीटिंग होती आणि वेटिंग लिस्ट संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये गट क, ज्याला आपण ग्रुप सी आणि ग्रुप डी रिलेटेड त्या बैठकीमध्ये काय निर्णय झाला आणि समोरची प्रोसेस काय आहे त्या संदर्भात मी एक खूप चांगली तुमच्या तुम्हाला न्यूज देणार आहे. खूप पॉझिटिव्ह न्यूज आहे तुमच्यासाठी मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण बघायचा आहे. आता ते परिपत्रक आपण ऑलरेडी आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती पण टाकलेलं आहे आणि त्या टेलिग्राम ग्रुपची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तिथून तुम्ही माझ्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा. आपण जे काही जॉब रिलेटेड रेग्युलर अपडेट असतात ते टेलिग्रामवर टाकत असतो. सोबतच या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल मित्रांनो तर तुम्हाला काय करायचं आहे, या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुमचे जे काही कमेंट्स असतील कमेंट बॉक्समध्ये येऊन तुम्हाला कमेंट करायचं आहे. प्रत्येक कमेंटचं आपण उत्तर देत असतो. सोबतच व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर बघा मित्रांनो, हे आहे आरोग्यविभाग उपसंचालक यांचं परिपत्रक आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता विषय काय आहे. तर सार्वजनिक आपला आरोग्यविभाग जो होता त्याच्यामध्ये गट क आणि गट ड संदर्भात पदभरतीच्या अनुषंगाने प्रतीक्षा सूची म्हणजे ज्याला आपण वेटिंग लिस्ट म्हणतो, ओके, तर ती तयार करण्यासंबंधी कारवाईबाबत. तर याची कारवाई कुठपर्यंत आली आहे आणि याच्यावरती मी ऑलरेडी मित्रांनो एक दोन एक व्हिडिओ बनवलेला होता जेव्हा यांची मीटिंग होणार होती, ओके. आणि ती मीटिंग आता प काय म्हणतो आपण, ती संपूर्ण मीटिंग झालेली आहे आणि आता त्यांचे त्या मीटिंगमध्ये यांनी काय डिसाईड केलं आहे आणि काय याच्यामध्ये रिझल्ट आलेला आहे ते संपूर्ण माहिती या आपल्याला परिपत्रकामध्ये आता आपण समजून घेऊ. सोबतच तुमच्या प्रश्नांची उत्तरे, जसं वेटिंग कधी होईल क्लिअर, या संदर्भात तुमच्या डाऊटसाठी तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. संपूर्ण प्रश्नाची तुमच्या इथे या व्हिडिओमध्ये मी उत्तरे देणार आहे. सोबतच मित्रांनो, तुमची कोणती पोस्ट होती तर ग्रुप सीमध्ये किंवा ग्रुप डीमध्ये तुमची कोणती पोस्ट होती ते पण तुम्हाला इथे काय करायचं, कमेंट बॉक्समध्ये येऊन कमेंट करा, जेणेकरून मी प्रॉपर तुमच्या उत-, प्रश्नांची उत्तरे देऊ शकेल. तर बघा याच्यामध्ये इथे बघा जे काही यांचा विषय आहे त्याच्यामध्ये बघा यांचा मेन विषय काय होता, गट क आणि ड संदर्भात इथे तर गट गट क संदर्भात काय माहिती दिली आपण आता ते बघूया. आता स्टेप बाय स्टेप खूप मोठं परिपत्रक आहे पण आपण याला आपण शॉर्टमध्ये समजून घेणार आहोत. तर बघा इथे आता इथे बघा गट क आणि गट ड संदर्भात जी काही बैठक झाली होती त्यांची प्रतीक्षा सूची तयार करणे आणि बैठकीचे इतिवृत्त काय आहे ते आपण समजून घेणार आहोत. तर बघा याच्यामध्ये काय म्हणतं, प्रस-, प्रस्तुत प्रतीक्षा सूची तयार करताना शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन नियमाचं उल्लंघन होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. तर बघा यांची मीटिंग जी आहे ती पाच चार दोन हजार चोवीस रोजी संपन्न पडलेली संपन्न झालेली आहे आणि या वि-, आता मीटिंगमध्ये काय निर्णय आला, कोणते कोणते पॉईंट्सवरती यांनी, अ, डिसिजन घेतलेला आहे ते संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर चला, खूप चांगलं चांगली माहिती आहे मित्रांनो आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये आता तुमची वेटिंग लिस्ट पण क्लिअर होणार आहे आणि वेटिंग लिस्ट आता लागायला सुरुवात होईल आणि ती कधीपर्यंत होईल त्याची पण डेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आता सांगणार आहे. तर चला आपण हे पहिल्या शॉर्टमध्ये समजून घेऊ थोडंसं.
तर बघा, हे आहे इतिवृत्त आहे. पाच चार दोन हजार चोवीस रोजी बैठकीमध्ये यांनी काय काय डिसाईड केलं तर इथे बघू शकता. तर बघा, <clears throat> पहिला इथे निवड सूचीतील उमेदवारांना नियुक्ती नकार रुजू न होणे सं संदर्भात काय करायचा आवा आढावा घ्यायचा. त्याच्यानंतर प्रतीक्षा सूची तयार करण्याकरता मार्गदर्शक सूचना तयार करणे, मार्गदर्शनासाठी सादर केलेले प्रलंबित प्रकरणाचा आढावा घेणे, त्याच्यानंतर नियुक्त्या देण्यासाठी यांना काय करायचं, एक एक्सेल शीट तयार करणे, त्याच्यानंतर प्र पदभरती संबंधित न्यायालयीन प्रकरणाचा आढावा. तर हे पॉईंट पाच पॉईंट महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर बघा, एक एक पॉईंटचा आता इथे उत्तर देण्यात आलं आहे. तर बघा, निवड सूचीतील उमेदवारांना नियुक्ती नकार रुजू न होणे संदर्भी संबंधी काय करायचं, आढावा घे घ्यायचा आहे. तर आता हे काय करतील, जे काही प्रत्येक जिल्ह्यानुसार तुमचा तुम्हाला काय येईल मित्रांनो, एक कॉल येईल, जे जे वेटिंगवर आहेत आणि जे जे सिलेक्टेड कॅन्डिडेट ऑलरेडी काही कॅन्डिडेट सिलेक्ट असतील पण त्यांच्या ज्या जागा रिकाम्या आहेत, आता जे वेटिंगवाले कॅन्डिडेट त्यांना काही जिल्ह्यानुसार प्रत्येक एक एक तुम्हाला मित्रांनो कॉल येईल, सोबतच ईमेल येईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला इथे विचारण्यात येईल की तुम्ही म्हणजे जॉईन करायसाठी इच्छुक आहात का. तर त्याच्यामध्ये तुमचं काय, तुम्ही रुजू होणार की नाही, तुमचा नकार आहे का, ह्या संदर्भात आढावा घेण्यात येईल. त्याच्यानंतर प्रवर्गनिहाय जे काही समांतर आरक्षण असतं त्याचा तक्ता कर तयार करण्यात येणार आहे आणि समोरची प्रोसेस हे कंटिन्यू करणार. त्याच्यानंतर प्रतीक्षा सूची तयार करण्याकरिता मार्गदर्शक सूचना तयार करणे. तर याच्यामध्ये बघा, रिक्त पदे किती, गैरहजर किती, तपासणी म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता प्रलंबित किती, राजीनामा दिलेल्या उमेदवारांची संख्या ही संपूर्ण यांना काय करायची, निश्चित करायची आहे. तर या प्रकारे इथे संपूर्ण इथं रिझर्वेशनचा आढावा घेऊन यांना काय करायचं आहे, स्प्रेडशीट तयार करायची आहे. सोबतच जे कॅन्डिडेट्स वेटिंगवरती आहेत त्यांना कॉल करणे, ईमेल करणे याच्याबद्दल पण माहिती दिली आहे. तर ते पण आपण तुम्हाला समोर दाखवतो. पण ह्या ज्या गोष्टी आहेत मित्रांनो, ह्या कॉमन यांच्या मीटिंगमध्ये काय कॉमन गोष्टी झाल्या या व्हिडिओला तुम्ही पॉज करून पण या गोष्टी संपूर्ण समजून घेऊ शकता. तर आता मी जास्त डिटेल वाचत नाही, कारण जास्त वाचायला गेलं तर व्हिडिओ आपला खूप लांब होऊन जाईल. त्याच्यानंतर बघा, सर्वात महत्त्वाचं प्रतीक्षा सूची तयार करताना पाडावेचे टप्पे. मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण याच्यामध्ये काय काय पॉईंट असे आहेत ज्याच्यामुळे तुमचं जर तुम्ही थोडंसं जरी मिस केलं ना तर तुमचं सिलेक्शन इथे होऊ शकते. तर बघा, सर्वसाधारण गुणवत्ता यादी वेकन्सी मॅट्रिक्समध्ये अद्ययावत नोंदणी ठेवणे हे सर्व कार्यालयीन वापरासंदर्भात आहेत. तर तुमच्यासाठी पण इथे काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते पण मी तुम्हाला सांगतो. बघा इथे बघा, सर्वसाधारण खुला गुणवत्ता यादीनुसार उमेदवाराची निवड करायची आहे. त्याच्यानंतर बघा, समांतर आरक्षणामध्ये बघा, यामध्ये सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणाचा विचार करू नये, म्हणजे सर्वसाधारण निवड करताना फक्त सर्वसाधारण कॅन्डिडेट्स घेण्यात यावे. त्याच्यानंतर खुला खेळाडूसाठी बघा, गुणवत्ता यादीमध्ये खेळाडू उमेदवार असल्यास त्याच्या नावापुढे खेळाडू असा उल्लेख करण्यात यावा. या प्रकारे जे जनरल प्रोसिजर असते ते संपूर्ण इथे फॉलो करायचे. भूकंपग्रस्तासाठी पण इथे दिलेलं आहे. त्याच्यानंतर अंशकालीन खुला महिल खुल्या महिलांसाठी जे काही त्यांना रूल्स अँड रेग्युलेशन फॉलो करायचे आहे त्या संदर्भात इथे संपूर्ण माहिती यांनी डिटेलमध्ये दिलेली आहे. जर फॉर एक्झाम्पल बघा, इथे बघा एक पॉईंट नंबर नऊ, भूकंपग्रस्त उमेदवार पुरेशा प्रमाणात उपलब्ध झाले नाही तर सदर पदे त्या त्या प्रवर्गातील प्रकल्पग्रस्त उमेदवारांना दर्शवण्यात यावी. म्हणजे भूकंपग्रस्त नसेल तर प्रकल्पग्रस्तांना सिलेक्शन इथे देण्यात येईल. तुमचं पण इथे डाऊट क्लिअर होऊन जातो, कारण बरेचसे विद्यार्थ्यांचं असं कमेंट येतं की जे भूकंपग्रस्त आणि प्रकल्पग्रस्ताच्या ज्या जागा असतात त्या जनरल कॅन्डिडेट्सना मिळतात मिळतात का, तर त्या संदर्भात पण हा विषय तुमचा इथे क्लिअर होऊन जाईल. त्याच्यानंतर बघा, अपंग व माजी सैनिक वगळता समांतर आरक्षणातील उर्वरित आरक्षण पदावर उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदे त्या त्या प्रवर्गातील उमेदवारामधून गुणवत्ता यादीनुसार गुणानुक्रमे उमेदवाराची निवड करण्यात यावी. म्हणजे इथे बघा, माजी सैनिक जर मिळाले नाही तर त्या त्या आरक्षणानुसार इथे सर्वसाधारण कॅन्डिडेटला घेण्यात येईल. हा या, या पॉईंटवर मी ऑलरेडी बऱ्याचदा बोललेलो आहे, तुम्हाला पण इथे हा डाऊट क्लिअर झाला असेल. ओके, जर माजी सैनिक मिळाले नाही तर तुम्हाला सर्वसाधारण कॅन्डिडेटला त्या कॅटेगरीमधून घेण्यात येईल. फॉर एक्झाम्पल एस सीची सैनिक माजी सैनिकची जागा आहे, पण माजी सैनिक कॅन्डिडेट मिळाले नाही तर एस सी जनरलमधून ती त्यांना बाकीच्या त्या पोस्ट देण्यात येईल. त्याच्यानंतर नेक्स्ट, मागास प्रवर्गातील उमेदवाराची प्रतीक्षा सूची करण्यासाठी प्रतीक्षा सूची तयार करताना खालील टप्प्यावर प्रथम मार्किंग करणे. तर ह्या ज्या आहेत, हे जे पॉईंट्स आहेत मित्रांनो, आता हे वाचायसाठी गेलं तर आपण हे तितक्या आपल्या कामाचे पण आहेत, पण तितकं आपण याच्यावर याच्यावरती आता फोकस न करता तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओला फक्त इथं पॉज करून या संपूर्ण गोष्टी तुम्ही वाचून घ्या, कारण बरेचसे पॉईंट आहेत, इतकं पॉईंट जर आपण वाचायला गेलो तर आपला व्हिडिओ खूप लांब होऊ शकतो आणि आपल्याला शॉर्टमध्ये संपूर्ण माहिती कव्हर करायची. त्याच्यानंतर बघा, मार्गदर्शनाने सादर केलेले प्रलंबित प्रकरणाचा आढावा घेणे. तर बघा, शैक्षणिक अर्हता आहे का तुमच्याकडे, समकक्ष अर्हता, उच्च अर्हता काय आहे तुमच्याकडे, अनुभव इत्यादी संपूर्ण गोष्टीचा आढावा घेणे. प्रतीक्षा सूची तयार करताना उपलब्ध होणाऱ्या पदाशी एकास एक या समप्रमाण बघा. आता हा एक पॉईंट तुमचा इथे क्लिअर झाला, वन एस टू वन या पॉईंटमध्ये तुम्हाला काय इथे सिलेक्शन घे देण्यात येणार आहे. तर बघा, समुपदेशनाच्या पहिल्या फेरीत दाखवलेले रिक्त पदापै पदापैकी आता रिक्त राहिलेले पदे त्याच प्रतीक्षा सूचीतील उमेदवारांना समुपदेशनाच्या वेळी दाखवण्यात यावे व त्याच ठिकाणी पदस्थापना देण्यात यावी. तर बघा, आता हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. जेव्हा तुम्हाला समुपदेशनासाठी बोलावण्यात येईल तर बघा, तिथे पहिल्या फेरीत जे रिक्त पदे होते आता रिक्त राहिलेली पदे तुम्हाला दाखवण्यात येईल. तर एक काय असतं मित्रांनो, स्क्रीन असते, एक टी व्ही पकडून घ्या तुम्ही, एक स्मार्ट टी व्हीसारखा स्मार्ट स्क्रीन असते, त्याच्यावरती तुम्हाला संपूर्ण पदे दाखवण्यात दाखवण्यात येतात, दाखवण्या म्हणजे दाखवण्यात येतात आणि त्याच्यानंतर तुम्हाला तिथे विचारण्यात येते की तुम्हाला कोणते पद पाहिजे, ज्या पदासाठी तुम्ही एलिजिबल आहात, आणि तिथे जर ते पद खाली असेल तर मग ते तुम्हाला तिथे सिलेक्ट करावं लागेल. या प्रकारे ही प्रोसेस असते. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट बघा, गट ड संदर्भात काय आहे. गट ड संवर्गातील आया या पदाची निवड प्रक्रियेसंदर्भात कर्मचाऱ्यांच्या बदल्या. आता बघा, हा पॉईंट आपल्याला तेवढा महत्त्वाचा नाही, सर्व कार कार्यालयीन संबंधात आहे. तर बघा, नेक्स्ट आहे निवड सूचीतील बहुउद्देशीय. आता बघा, ग्रुप सीसाठी जे आरोग्य निरीक्षक पदासाठी वगैरे आहेत त्यांनी काय करायचं आहे, सॅनिटरी इन्स्पेक्टरचे जे प्रमाणपत्र आहे त्यांची पडताळणी संदर्भात कारवाई सुरू आहे. तर सबब या पदांची प्रतीक्षा सूची प्रसिद्ध करण्यास घाई करू करू नये. तर बघा, जे कॅन्डिडेट्स आहेत बहुउद्देशीय कर्मचारी यांनी लक्षात घ्या, त्यांच्यासाठी थोडासा इथे वेळ लागू शकतो, कारण त्यांचं त्यांचा जो प्रकरण आहे तो प प्रलंबित असल्यामुळे त्यांची प्रतीक्षा सूची इथे प्रसिद्ध करण्यात येणार नाही. तर हा पॉईंट पण क्लिअर झाला ग्रुप सी संदर्भात. नेक्स्ट पॅरामेडिकल बघा, आता पॅरामेडिकल संदर्भात आहे, काउन्सिलिंगकडे रजिस्ट्रेशन नियुक्ती मिळाल्यापासून सहा महिन्याच्या आत तुम्हाला सादर करण्याचे आहे, सादर करायचे आहे आणि जर ते सा सादर केले नाही तुम्ही तर तुमची नियुक्ती रद्द करण्यात येईल. तर हा पण डी पॅरामेडिकल संदर्भात ज्या पोस्ट होत्या त्या संदर्भात मी बऱ्याचदा इतर व्हिडिओमध्ये बोललेलो आहे, पण इथे तुम्ही एकदा तो पण पॉईंट लक्षात घेऊन या. तुमच्याकडे जर रजिस्ट्रेशन असेल सहा महिन्यात तुमचं ते तुम्हाला इथे रद्द करण्यात येईल. त्याच्यानंतर बघा तुमची बायोमॅट्रिक्स होईल आणि मग तुम्हाला पदे मनुष्यबळ उपलब्ध करून इथे देण्यात येईल. त्याच्यानंतर प्रतीक्षा सूचीत स्थान मिळालेल्या उमेदवारांना ईमेल व फोनवर संपर्क साधून त्यांचा पूर्ण पत्ता प्राप्त करून पत्रव्यवहार करावा, ते शक्य नसल्यास टी सी एसकडून डेटा घ्यावा. तर या पॉईंटवरती पण मी आता सांगितलं आहे तुम्हाला, तुम्हाला कॉल येईल, ईमेल येईल, त्या संदर्भात तुमच्याकडे ईमेल आणि फोनच्या माध्यमातून पाठपुरवठा करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर बघा, आता हे संपूर्ण कॉमन पॉईंट आहे, नव्वदपेक्षा जास्त गुण असेल त्यांचा स स काय म्हणतो इथे स आपला समावेश वे वेटिंग लिस्टनुसार करण्यात येईल. त्याच्यानंतर न्यायालयीन जर काही प्रकरण असेल त्यांचा आढावा घेण्यात यावा, इथे पण ते बोललेले आहेत. तर या प्रकारे मित्रांनो ही पी डी एफ आता इथे संपत आहे. तर ही जे या व्हिडिओमध्ये सांगण्याचा उद्देश एकच होता की तुमच्या मनात जे डाऊट्स होते की वेटिंग लिस्ट कधी क्लिअर होईल, कधी क्लिअर होईल, तर ऑलमोस्ट संपूर्ण मीटिंग्स वगैरे झालेले आहेत आणि याच्यामध्ये आदेश पण देण्यात आले. तर येणाऱ्या आता हा जो महिना या मंथच्या तुम्हाला एंडमध्ये तुमच्या वेटिंग लिस्टचे काम सुरुवात होणार आहे, वेटिंग लिस्ट येण्यास सुरुवात होईल. हा पॉईंट लक्षात घ्या. खूप मोठ्या स्तरावरती काम चालू आहे मला मिळा मला मिळालेल्या माहितीनुसार. आणि तुमचे जे एक्झॅक्ट डेट डेट मी सांगत नाही, पण तुम्हाला मी एक हे सांगतो, एक अपेक्षित वीक काय असेल तुमचा एक्सपेक्टेड वीक असेल तो हा आहे की या महिन्याच्या एंडिंगमध्ये तुम्हाला वेटिंग लिस्ट क्लिअर होण्यास सुरुवात होईल. तर ग्रुप सी आणि ग्रुप डी कॅन्डिडेट्स सर्व कागदपत्रासही रे सहज रेडी सहित रेडी राहा. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला आणखी काही जर डाऊट असेल मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता. तुमची कोणती पोस्ट होती, तुमचे काही डाऊट असतील कमेंट बॉक्समध्ये येऊन कमेंट करा. प्रत्येक कमेंटचं उत्तर देत असतो. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much.